गणेशोत्सवाच्या या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे आणि पुण्याचे जे पालकमंत्री आहेत अजितदादा पवार आज आपल्या समवेत आहेत. पुण्याचे पालकमंत्री अजित पवार आज आपल्या समवेत आहेत. दादा, खरं तर आज गणेशोत्सवाच्या मिरवणुकीला सांगता होत आहे. लाडक्या बहिणी योजनेमुळे तुम्ही सर्व चर्चेत आहात, राज्याचे दौरे देखील केलेले आहात. बुद्धीची देवता आणि विघ्नहर्ता संकट दूर करेल का?
मी मगाशीच प्रार्थना केलेली आहे की वेगवेगळ्या मानाच्या गणपतींचं दर्शन घेताना पण आणि दगडूशेठ हलवाई गणपतीचं, मंडईच्या गणपतीचं दर्शन घेताना देखील तीच प्रार्थना केलेली आहे की सगळीकडं सुख, समृद्धी, शांती नांदू दे, सगळ्यांना समाधानाचं जीवन जगण्याला त्या ठिकाणी तू आशीर्वाद दे. अशा पद्धतीनं आपण गणरायाला प्रार्थना केलेली आहे. खूप उत्साहाने महाराष्ट्रातल्या जनतेने, पुणेकरांनी गणरायाचं स्वागत केलं. आज आता निरोपाचा दिवस आहे. जड अंतःकरणाने आपण सगळेजण आता आज निरोप देतोय, परंतु तसं दरवर्षी करावंच लागतं. आज म्हणायचं गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, आणि तशा पद्धतीनं गणरायाच्या या मिरवणुकीमध्ये सामील होऊन विसर्जनाचा कार्यक्रम वेळेत कसा होईल, कायदा सुव्यवस्था नीट कशी राहील, गणेश मंडळांनी कुठलेही वेडेवाकडे प्रकार घडणार नाही याबद्दलची काळजी सगळ्यांनी घ्यायची.
खरं तर मागील काही काळापासून पुण्यामध्ये अशा अनुचित घटना घडतायत. कोयतांगे असेल, ड्रग्ज प्रकरण असेल किंवा अन्य काही घटना या वारंवार घडतायत. हे सगळं वीर दूर करण्यासाठी प्रशासनाचा किंवा गृहमंत्र्यांचा काही होल्ड याच्यावर राहिला आहे का?
100% राहिला आहे. कोणी पण गृहमंत्री असतील तर त्या गृहमंत्री कायदा सुव्यवस्था आपापल्या राज्याची चांगली राहावी म्हणूनच प्रयत्न करत असतात. असं कधीच कुणाला असं वाटत नाही की इथं काहीतरी असे प्रकार व्हावेत, आणि त्याकरता सातत्याने प्रयत्न आम्हा लोकांचा चाललेला आहे, गृह मंत्रालयाचा चाललेला आहे, सरकारचा चाललेला आहे.
खरं तर आता राज्याच्या विधानसभा इलेक्शन्स आहेत, गणेश उत्सव हे मोठं व्यासपीठ मिळालेलं आहे. कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी काढून जागा वाटपाचा तिढा सुटेल का आणि आपल्याला अपेक्षित यश असं मिळेल का? कारण कार्यकर्त्यांच्या मध्ये चर्चा आहे की अजित पवारांनी वेगळं लढावं जेणेकरून जास्त सीट्स मिळतील, भाजपने देखील वेगळं लढावं त्याच्यामुळे जास्त सीट्स मिळतील.
कार्यकर्त्यांना जे काही वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना वेगवेगळे वाटत असतं, शेवटी ते सामुदायिक निर्णय असतात, सगळे मिळून समंजसपणे ते निर्णय घेत असतात.